नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना मूळ पगार, भत्ते यांच्यात वाढ होणार. आठव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शनमध्ये 30 ते 34% वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. यापूर्वी वेतन आयोगाचा अहवाल तयार होईल. तो अहवाल सरकारला पाठवून त्याची मंजुरी घेण्यात येईल. सध्या आठव्या वेतन आयोगाची फक्त घोषणा झाली आहे. आयोगाचा अध्यक्ष कोण असणार, त्याचा कार्यकाळ किती असणार, हे सर्व अजून स्पष्ट झालेलं नाही. आठव्या वेतन आयोगाचा फायदा 1 कोटी लोकांना होणार आहे. त्यात 44 लाख केंद्र सरकारनं कर्मचारी आहेत, तसेच 68 लाख पेन्शन्सधारक आहेत. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना मूळ पगार, बेसिक सॅलरी, भत्ते यांच्यात वाढ होणार आहे. मागील वेतन आयोगाचा इतिहास पाहिल्यावर पगारात चांगली वाढ दिसून आली. सहावा वेतन आयोग 2006मध्ये आला होता. त्यात वेतन आणि भत्ते 54% वाढले होते. त्यानंतर 2016मध्ये सातवा वेतन आयोग आला होता. त्यावेळी बेसिक सॅलरीमध्ये 14.3% आणि इतर भत्ते जोडल्यावर 23% वाढ झाली होती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता आणि इतर लाभ असतात.